तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आज आहे 10 जुलै 2024 आणि मित्रांनो आज फायनली एमक्युअर फार्मा ह्या IPOची ह्या ठिकाणी लिस्टिंग झालेली आहे. लिस्टिंग झाल्या झाल्याबरोबर जसं की आपण डिस्कस केलं होतं, 31% गेन्स ह्या IPOने काय केलेले आहेत आपणाला दिलेले आहेत आणि त्यानंतर सुद्धा इंट्राडेमध्ये साधारणतः 4.5% रॅली ह्या IPOने मित्रांनो दाखवली. मला तर हा IPO मित्रांनो मिळाला नाही, तुम्हाला जर मिळाला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि सांगा की कोणाकोणाला हा IPO भेटला ते. सो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आणखीन एका नवीन IPOबद्दल ह्या ठिकाणी माहिती घेणार आहोत. तसे बरेचसेच IPOs येत आहेत, पण जे चांगले आणि निवडक IPO आहेत तेच मी तुमच्या पुढे या ठिकाणी काय करतो, रिव्हील करतो आणि घेऊन येतो. सो मित्रांनो, हा जो IPO आहे तो IPO कधी ओपन होणार आहे आणि ह्याची लिस्टिंग गेन जे असतील ते किती आपल्याला मिळू शकतात ह्याविषयी डिटेल आपण अनालिसिस करणार आहोत. पण पुढे जाण्याआधी मित्रांनो, तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती करू इच्छितो की चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत आणि मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून आर्थिकदृष्ट्या साक्षर होण्याची संधी त्यांनासुद्धा ह्या ठिकाणी मिळेल. सध्या तुमच्या सपोर्टची मित्रांनो मला खूप जास्त गरज आहे. एक एक सबस्क्रायबर आणि एक एक लाईक माझ्यासाठी किती महत्त्वाचं आहे हे मी तुम्हाला सांगू शकत नाही. सो प्लीज मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी कम्युनिटीची पॉवर जी आहे ती मित्रांनो जगाला दाखवून द्या. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न दौडता सरळ आपण व्हिडिओची सुरुवात करूया. पण त्या अगोदर आजच्या मार्केटची आपण चर्चा करूया. सर्वप्रथम निफ्टीची चर्चा करूया. 24,324वर क्लोजिंग मित्रांनो आज आपल्याला पाहायला मिळाली. 108 पॉईंटची मंदी आज आपल्याला निफ्टीमध्ये ह्या ठिकाणी पाहायला मिळाली. आता मित्रांनो सेन्सेक्समध्ये 79,924ची ह्या ठिकाणी क्लोजिंग आपल्याला पाहायला मिळाली. 426 पॉईंटच्या मंदीने ह्या ठिकाणी सेन्सेक्समध्ये कारोबार होताना आपल्याला दिसलेला आहे. आता त्यानंतर मित्रांनो बँक निफ्टीचा विचार केला, 52,189.30वर ह्या ठिकाणी बँक निफ्टीची क्लोजिंग झाली. 379.50ने ह्या ठिकाणी मंदीने काय झाला, ह्या ठिकाणी बँक निफ्टीची क्लोजिंग होताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसलेली आहे. एकंदरीत मार्केट काय होतं मित्रांनो, ह्या ठिकाणी मंदीमध्ये होतं असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय. पण मित्रांनो ह्याला मंदी म्हणता येणार नाही, ह्याला फक्त एक छोटीशी आपण काय म्हणू शकतो, प्रॉफिट बुकिंग म्हणू शकतो. मंदी तर आपण तेव्हा म्हणू शकतो ज्यावेळेला इंडेक्स ह्या ठिकाणी 2-2.5% एका एका दिवसाला पडायला सुरुवात होईल. ओके, पण सध्या ही मंदी नाही आहे, ही एक कन्सॉलिडेशन फेज आहे. बजेटच्या आधीची ही काय आहे मित्रांनो, शांतता आहे असं तुम्ही ह्या ठिकाणी म्हणू शकता. पण मित्रांनो स्टॉक्सने ह्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने परफॉर्म केला, कारण स्टॉकने खूप चांगली रिकव्हरी थोड्याशा करेक्शननंतर ह्या ठिकाणी दाखवलेली आहे. सो मित्रांनो आता आपण चर्चा करूया त्या IPOबद्दल, ज्याच्याबद्दल आपण ह्या ठिकाणी माहिती घेणार आहोत. आता मित्रांनो त्या IPOचं नाव आहे Tunwal E Motors Limited IPO. आता मित्रांनो ही जी काही कंपनी आहे, ही कंपनी काय करते ते मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. आता ही जी कंपनी आहे मित्रांनो ती ई व्हेकल्स बनवते, म्हणजे इलेक्ट्रिक व्हेकल्स बनवण्याचं काम करते. आता ही जी कंपनी आहे ती टू व्हीलर व्हेकल्स बनवण्याचं जनरली काम करते. आता ह्याच्यामध्ये मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे ही एक, आणि एक ही काय करते, specializes in designing, developing, manufacturing and distributing high quality electric two wheelers. Okay, म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर ई व्हेकल्स बनवते, तेही टू व्हीलर्स. ओके, स्पेशली एवढंच यांचं काम आहे.
आता मित्रांनो, ई व्हेकलचं सध्याचं जे काही मार्केट आहे ते तर तुम्हाला माहीतच आहे. सध्या आपली जी इकॉनॉमी आहे ती पेट्रोल डिझेलवरून काय होते, डायरेक्टली ई व्हेकल्सवर ह्या ठिकाणी शिफ्ट होण्याचा प्रयत्न करते आहे. सो डेफिनेटली ह्या IPOला खूप चांगला प्रतिसाद मिळणार आहे असं मला ह्या ठिकाणी वाटतंय. आता मित्रांनो, ह्या कंपनीचं जे काही IPO opening date आहे ते काय असणार आहे ते मी तुम्हाला सांगतो. आता बघा, IPO open होणार आहे 15 तारखेला आणि 18 तारखेला ह्या ठिकाणी क्लोज होणार आहे. म्हणजे ह्या दरम्यान तुम्ही काय करू शकता, ह्या ठिकाणी IPOसाठी बिडिंग करू शकता. आता मित्रांनो, ह्याचं जे काही प्राईस असणार आहे ते 59 रुपीज पर शेअर ह्या हिशोबाने ह्याचं काय असणार आहे, प्राईस असणार आहे. आणि टोटल जो मित्रांनो लॉट असणार आहे तो लॉट कितीचा असणार आहे, ह्या ठिकाणी लॉट असणार आहे 2000 शेअर्सचा. आता मित्रांनो, टोटल जी व्हॅल्यू निघून येते ती किती निघून येते, 1,18,000 इतकी काय निघून येते ह्या ठिकाणी व्हॅल्यू निघून येते. म्हणजे मित्रांनो, हा जो काय IPO आहे तो एक SME IPO आहे, नॉर्मल IPO हा नाही आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्हाला एक साधारणतः मिनिमम 1,18,000 ह्या ठिकाणी काय करावं लागतील, गुंतवावे लागतील. पण मित्रांनो, डेफिनेटली ह्याला प्रतिसादसुद्धा खूप चांगला मिळणार आहे, ह्यात काही वादच नाही आहे. आता मित्रांनो, ह्याचे फंडामेंटल्स आपण थोडासा अभ्यासण्याचा प्रयत्न करूया. आता मित्रांनो बघा, फंडामेंटल्स अभ्यासण्याआधी हा IPO list कधी होणार आहे ते मी तुम्हाला सांगतो. 23 जुलैला ह्या ठिकाणी काय होणार आहे, ह्या IPOची लिस्टिंग होणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. ओके, आता मित्रांनो ह्या ठिकाणी कंपनीचे फंडामेंटल्स जर आपण पाहिलेत, ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कंपनीचा जो रेव्हेन्यू आहे 2024मध्ये 31 मार्च 2024मध्ये 10,553 कोटींचा रेव्हेन्यू आहे. रेव्हेन्यू अर्थातच मागील 2 वर्षापासून खूप चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी वाढलेला आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. आता प्रॉफिट जे आहे ते मित्रांनो 1181 कोटींचे आहेत. मागील 2 वर्षाचा विचार केला तर 233 कोटी आणि एक वर्ष 372 कोटींचे प्रॉफिट होते आणि आता मात्र 1181 कोटींचे प्रॉफिट ह्या ठिकाणी कंपनीने काय केलेले आहेत, अर्न केलेले आहेत. आता मित्रांनो कंपनीचे रिझर्व्स आपण ह्या ठिकाणी पाहूया. कंपनीचे रिझर्व्स बघू शकता, 1224 कोटींचे रिझर्व्स आहेत. मागील 2 वर्षात 321 कोटी आणि 409 कोटी इतके रिझर्व्स होते, आता मात्र 1224 कोटी ह्या ठिकाणी रिझर्व्स झालेले आहेत. म्हणजे कंपनीचं जे काही फंडामेंटल आहे ते ह्या ठिकाणी मित्रांनो चांगलं दिसतंय. आता ह्या ठिकाणी मित्रांनो कंपनीचं जे काही डेट्स आहेत ते डेट्स ह्या ठिकाणी दिले गेलेले नाही आहेत. आता ते का दिले गेले नाहीत ते मला माहीत नाही आहे. ओके, आता मित्रांनो ह्या ज्या अमाऊंट्स आहेत, ठीक आहे, फंडामेंटल्सच्या त्या लाखमध्ये आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. मी वाचताना ह्या ठिकाणी करोडमध्ये चुकून जर वाचले असतील तर मला माफ करा. ओके, सो ह्या लॅक्समध्ये आहेत. म्हणजे आता ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ह्या ठिकाणी 424 जे आहे ते करोड नाही आहे, ते 424 लाख आहे, म्हणजे 4 कोटी 24 लाख अशा पद्धतीने ह्या ठिकाणी गोष्टी घ्या. आता मित्रांनो कंपनीवर जे डेट आहे ते डेटसुद्धा ह्या ठिकाणी नॉर्मल आहे, कारण डेट टू इक्विटी रेशो जो आहे तो 1चा आहे, जो एक reasonable debt to equity ratio या ठिकाणी मानला जातो. त्यामुळे कंपनीवर कर्ज जास्त नाही आहेत, असली तरी फार थोडी थोडकी आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजे फंडामेंटल कंपनी खूप जास्त स्ट्रॉंग आहे. आता आपण बघूया की कंपनी कोणत्या प्रीमियमवर ह्या ठिकाणी ओपन होऊ शकते. अर्थातच चांगल्या प्रीमियमवरच ओपन होणार अशी मला खात्री आहे. आता ह्या ठिकाणी ग्रे मार्केट प्राईस बघू शकता. आजचं जे ग्रे मार्केट प्राईस आहे 25 रुपये ह्या ठिकाणी ग्रे मार्केट प्राईस ह्या ठिकाणी चालू आहे. म्हणजेच ह्या ठिकाणी स्टॉकची जी काही ओपनिंग आहे ती 84 रुपयावर होऊ शकते. म्हणजेच लिस्टिंग झाल्या झाल्याबरोबर आपल्याला ह्या ठिकाणी 42% गेन्स मिळू शकतात असं ह्या ठिकाणी ग्रे मार्केट प्राईसच्या अनुमानाने एक्सपर्ट्स ह्या ठिकाणी आपल्याला सांगत आहेत. आता ह्याची जी यावेळेस सबस्क्रिप्शन चालू होईल तो डेफिनेटली मित्रांनो सबस्क्रिप्शनसुद्धा ह्या ठिकाणी चांगलीच चालू होणार आहे याची मला पूर्ण खात्री आहे. माझ्या मते 50 टाइम्स किंवा 100 टाइम्ससुद्धा हा IPO काय होऊ शकतो, सबस्क्राईब होऊ शकतो. त्यामुळे जर मित्रांनो तुम्ही SME IPOमध्ये इन्व्हेस्ट करण्याची इच्छुक असाल, ठीक आहे, किंवा SME IPOमध्ये जर तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता, तेवढी तुमची कॅपॅसिटी आहे, तो डेफिनेटली हा IPO तुम्ही काय केला पाहिजे, ह्या ठिकाणी ग्रॅब करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मीही प्रयत्न करेन, तुम्ही प्रयत्न करा, नंतर आपण पाहू की कोणाला मिळाला कोणाला नाही मिळाला. ओके, कारण IPO जो आहे तो म्हणजे मित्रांनो पूर्णतः नशिबाचा खेळ असंच म्हणावं लागेल ह्या ठिकाणी. पण लिस्टिंग गेन्स आपल्याला ह्यामध्ये खूप चांगले मिळू शकतात. मिनिमम 100 ते 90%, 90 ते 100% या दरम्यान तुम्हाला लिस्टिंग गेन्स मिळू शकतात. कारण जसं की मी तुम्हाला सांगितलं, सेबीचा ह्या ठिकाणी नवीन सर्क्युलर आलेला आहे, त्यानुसार आता IPO जास्तीत जास्त SME जो आहे तो 90%चेच ह्या ठिकाणी रिटर्न्स देऊ शकेल. सो मित्रांनो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.